खेड बुद्रुक येथे विकास कामाचे भूमिपूजन समारंभ संपन्न. खेड बुद्रुक येथे जननायक नामदार मकरंद आबा जाधव पाटील, मदत व पुनर्विकास मंत्री तथा बुलढाणा जिल्हा पालकमंत्री यांच्या विशेष प्रयत्नातून खेड बुद्रुक वायदंड वस्ती येथे रस्ता काँक्रिटीकरण करणे 10 लाख रुपये मंजूर झाले असून या कामाचा शुभारंभ मार्गदर्शक श्री मिलिंद जाधव पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी खेड बुद्रुक गावचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, ज्येष्ठ मार्गदर्शक व ग्रामस्थ उपस्थित होते. वृत्तांकन क्रांती सूर्य न्यूज साताराचे संपादक सुनील जी रासकर यांनी केले. अशाच महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका.